यंदा मान्सून एकोणीस मे रोजी अंदमान समुद्र आणि निकोबार बेटावर आला. तीस मे रोजी मान्सून केरळच्या किनारपट्टीवर त्याच्या सामान्य तारखेच्या दोन दिवस अगोदरच पोहोचला. तर नागालँड, मणिपूर, मिझोराम, अरुणाचल प्रदेश आणि त्रिपुराच्या काही भागांमध्ये सहा दिवस लवकरच मान्सून दाखल झाला. तीस मे नंतर मोसमी वारे वेगाने पुढे सरकत होते. महाराष्ट्रात देखील मान्सून वेळेआधी दाखल झाला. राज्यात विदर्भाचा पूर्व भाग वगळता बऱ्याच ठिकाणी मान्सूनच्या सरी कोसळल्या. पण आता मान्सूननं दडी मारली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. आता मान्सून कधी सक्रिय होणार हे पाहूयात. मान्सून सध्या अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, सिक्कीम, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि उपहिमालयीन पश्चिम बंगालमध्ये सक्रिय आहे. या आठवड्याच्या उत्तरार्धात कोकण आणि उत्तर कर्नाटकात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मात्र देशातील इतर भागात पाऊस नसेल. या आठवड्याच्या अखेरीस मान्सून महाराष्ट्राच्या उर्वरित भागात, पश्चिम बंगालचा काही भागात, ओडिसा, छत्तीसगड आणि बिहारचा काही भाग तसेच किनारी आंध्र प्रदेशात पुढे सरकू शकेल. जूनच्या अखेरीस मान्सून सक्रिय होईल असे हवामान तज्ज्ञ डी शिवानंद यांनी सांगितलं.